नमस्कार सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. 17 लाख राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा फायदा. महाराष्ट्र सरकारच्या वित्त विभागाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की महागाई वाढीचा फायदा सुमारे 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. सरकारी आदेशात नमूद करण्यात आले आहे की महागाई भत्त्याच्या वितरणासंबंधीची सध्याची प्रक्रिया आणि तरतुदी भविष्यातही लागू राहतील. महाराष्ट्र सरकारने मंगळवारी जारी केलेल्या आदेशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 12% वाढ केली आहे. ही वाढ पाचव्या वेतन आयोगाच्या अपरिवर्तित वेतनमानाच्या अंतर्गत करण्यात आली आहे आणि 1 जुलै 24 पासून प्रभावी होईल. सरकारी प्रस्तावानुसार महागाई भत्ता 443 टक्क्यावरून वाढवून 455% करण्यात आला आहे. फरवरी 2025च्या वेतनासोबत ही वाढीव भत्ता रोख स्वरूपात अदा केली जाईल. तसेच 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकी रक्कमही देण्यात येईल. सरकारी आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे की सुधारित महागाई भत्त्याचा खर्च सरकारी कर्मचाऱ्यांसाठी संबंधित वेतन आणि भत्त्याच्या अनुदानातून केला जाईल. अनुदानित संस्था आणि जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी हा खर्च त्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी निर्दिष्ट उपशीर्षकाअंतर्गत नोंदवला जाईल. धन्यवाद.